नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जीवनात खूप अडचण चालू आहे, खूप तुम्ही कंटाळला आहात, कोणतंच काम पूर्ण होत नाही, जास्त विचार करू नका.
मित्रांनो, तुम्ही फक्त रोज स्वामींचं नामस्मरण चालू करा. फक्त तुमचे कष्ट प्रामाणिकपणे करत राहा, कोणाला फसवू नका व स्वामींचं नामस्मरण करत राहा. स्वामी कोणत्याही रूपात येऊन तुम्हाला दर्शन देऊ शकतात हे सांगता येत नाही. त्यामुळं पूर्ण विश्वास तुम्हाला हा ठेवायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.